एका टॅबलेटचं फीडबॅक देणार आहे, जी जबरदस्त मला वाटलंही नव्हतं की एवढा छान रिझल्ट येणार आहे. तो त्यांनी घेतल्यानंतर जो रिझल्ट आलाय तो त्यांनी मला शेअर केला आणि एक व्हिडिओ पण बनवलेला आहे त्यांनी, पण आज ते मीटिंगमध्ये नाही, तर त्याचा मी एक फीडबॅक देते. हे बघा, हे लिव्हर केअरचा मी फीडबॅक देणार आहे. तर livercare हे एक टॉनिक खूप जबरदस्त आहे आणि त्यांच्या लिव्हरला म्हणजे सूज आलेली होती आणि ती सूज त्यांना खूप पेन व्हायचं छातीत वगैरे असं. तर livercare टॅबलेट सहज मी त्यांना सजेस्ट केली. त्यांनी एक महिना घेतली, 15 दिवसापासून रिझल्ट यायला लागला. एक महिना, 1.5 महिना आपली बॉटल जाते. सो 1.5 महिन्यामध्ये इतका छान रिझल्ट आला. आता त्यांची चौथी बॉटल चालू आहे आणि इतका सुंदर असा एक फीडबॅक त्यांनी मला दिलेला आहे, त्याचा व्हिडिओ पण दिलेला आहे. सो मला वाटलंही नव्हतं आणि तेव्हापासनं ते म्हणतात की मी अल्कोहोलला टच पण नाही करत. म्हणजे बघा, इतका छान असा रिझल्ट, जी लेडीज स्वतः त्या विषयात खूप अशी गंभीर असते की नाही, माझ्या घरात अल्कोहोल नाही आलं पाहिजे. तो आम्हाला वाटलंही नव्हतं की अल्कोहोल सुद्धा बंद होईल, फक्त एक लिव्हर टॉनिक म्हणून आपण दिलं होतं. सो इतका जबरदस्त रिझल्ट. त्यानंतर मी जवळजवळ 6 ते 7 लोकांना दिलंय, हळूहळू त्यांचे पण फीडबॅक येत आहेत. सो livercare ही बॉटल इतकी सुंदर आहे, इतका जबरदस्त रिझल्ट तिचा आलेला आहे की त्यांचा व्हिडिओ पण आम्ही शेअर केलेला आहे. आणि खूप म्हणजे खूप लेडीजला एवढे हॅप्पी वाटतंय की याच्यामुळे माझ्या घरातली ड्रिंक पण बंद होऊ शकते. तर खरंच जबरदस्त आहे आणि मी thank you म्हणेन WeRmoreचे की निदान बायकांसाठी निदान हा एक फीडबॅक देण्यासाठी आणि हा एक बॉटल त्यांनी तयार केली जी लिव्हरसाठी टॉनिक आहे.
ए, मी चाललो बरं का. ए, मी चाललो बरं.
बाकीचे तर आहेतच, बट लिव्हरसाठी आहे आणि मेन म्हणजे लिव्हरही आपलं खूप महत्वाचं असतं. तो ह्या बॉटलचा तर खूप जबरदस्त.